टाकवडे, तालुका शिरोळ, रेणुका मंदिरात शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग, 70 ते 80 हजाराचे नुकसान. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. शिरोळ तालुक्यातील टाकवडे गावातील श्री रेणुका मंदिरामध्ये आज नुकतीच अचानक लागलेल्या आगीने गावात मोठी खळबळ उडाली. प्राथमिक माहितीनुसार मंदिरातील विद्युत लाईनमध्ये झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असा अंदाज व्यक्त केला जात आहे. या आगीत CCTV camera machine, speaker machine, देवीला नेसण्यासाठी ठेवलेल्या साड्या, लाकडी कपाटे तसेच मंदिरातील इतर साहित्य जळून पूर्णपणे नष्ट झाले. सुमारे 70 ते 80 हजार रुपयाचे नुकसान झाल्याचा अंदाज ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. आग लागल्याची घटना समजताच गावकऱ्यांनी तात्काळ धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला. काही वेळानंतर आग नियंत्रणात आली, मात्र तोपर्यंत मोठे साहित्य जळून खाक झाले होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटना अगदी ताजी असल्यामुळे पोलीस पंचनामा आणि अधिकृत तपास अद्याप झालेला नाही. मात्र लवकरच पोलीस व प्रशासन घटनास्थळाला भेट देऊन तपास सुरू करतील अशी माहिती मिळते. या घटनेनंतर गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून मंदिरातील विद्युत व्यवस्था तातडीने दुरुस्त करण्याची आणि सुरक्षित उपाययोजना राबवण्याची मागणी ग्रामस्थातून केली जात आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका.